नमस्कार, मी एम जी सय्यद, उपकार अभियंता, केज उपविभाग. केज उपविभागाकडून सर्व ग्राहकांना मी विनंती करतो की आपल्याकडे पी जे कायमस्वरूपी पिढी झालेत, घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक, त्यांच्यासाठी आपल्याकडे पी डी ॲमनेस्टी स्कीम म्हणून आलेली आहे. त्या योजनेअंतर्गत आपल्याला पिढीच्या बिल जे थकीत झालेलं आहे ते भरता येईल. त्या थकीत पी डी ॲमनेस्टी स्कीममध्ये आपण जे पूर्ण रक्कम जी आहे त्या त्याच्यामध्ये व्याज दंड माफ होणार आहे आणि दहा टक्के त्याचा सूट भेटणार आहे. एखाद्याचं बिल अगर शंभर रुपये असेल तर आणि त्याचं व्याज दंड अगर वीस रुपये असेल तर ते राहिले ऐंशी रुपये, ऐंशी रुपयाला दहा टक्के सूट असं मिळून त्याला सत्तर रुपये त्याला बिल भरावं लागेल. अशी ही योजना आहे. तर आपण या योजनेचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा. जास्त माहितीसाठी आपण उपकार उभय इथं संपर्क साधावा.
सदर मोहीम किती दिवस चालणार आहे?
ही मोहीम एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत मुदत आहे. तर आपण एकतीस मार्च दोन हजारच्या पूर्वी आपण त्याची लाभ घ्यावा आणि या योजनेअंतर्गत आपलं जे कायमस्वरूपी कनेक्शन बंद झालं आहे ते पण पूर्ववत करण्याची याच्यात सुविधा आहे. एक रकमी भरता येत नसेल तर त्याच्यामध्ये बी तीन हप्ते आपण करून पार्ट पेमेंट करू शकतो. त्याचे तीन इन्स्टॉलमेंट करून आपण बिल भरू शकतो.
तीन टप्प्यामध्ये समजा एखाद्या समजा ग्राहकाकडे दहा हजार रुपये जर रक्कम जर असेल तर ते डिवाइड करून तीन हप्त्यामध्ये आपण ते
तीन टप्प्यामध्ये इन्स्टॉलमेंट करून हां तीन इन्स्टॉलमेंट करून त्याचे बिल भरून घेणार आपण. ते त्याची सुद्धा त्या त्याच्यात सुविधा आहे. तर जास्तीत जास्त ग्राहकांनी हे करावी. आत्तापर्यंत एकशे तेहतीस ग्राहकांनी याचा फायदा घेतलेला आहे. उरलेल्या ग्राहकांनी याचा फायदा घ्यावा ही नम्र विनंती.
ही योजना पूर्ण तालुक्यासाठी आहे का सर्व शहरासाठी कुठं असं काय आहे का त्याच्यात?
स सर्व ग्राहकासाठी अख्ख्या महाराष्ट्रात ही योजना आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस त्याची मुदत आहे. त्या मुदतीच्या पूर्वी ते आपण त्यांच्या ग्राहकांनी त्याची सेवेचा लाभ घ्यावा.
बिल समजा केज शहरातील एकूण किती तुम्ही मीटर आजपर्यंत काढलेले आहेत आणि केज तालुक्यातील किती काढलेले आहेत?
एस केज तालुक्यातील साधारणतः पाच हजार ग्राहकाचं थकीत आहे. त्या थकीतपैकी एकशे तेहतीस ग्राहकांनी त्याचे पूर्ववत कनेक्शन झाले आहेत आणि त्यांनी त्यांचा लाभ घेतलेला आहे.
आणि.
शहरामध्ये साधारणतः एक हजार ग्राहक आहेत त्याची पिढी झालेली आहे. त्याच्यापैकी एक साधारणतः बावीस कनेक्शन लोकांनी त्यांचे पूर्ववत केलेले, पैसे भरून त्यांनी कायमस्वरूपी जे कनेक्शन आहे ते पूर्ववत केले.